डॉ.रामकृष्ण डोंगरे व्यसनमुक्ती प्रचारक यांना दिल्ली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नॅशनल फेलोशिप पुरस्कार दोन हजार तेवीस मिळाल्याबद्दल अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ अकोला जिल्हा व वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज सेवा समिती अकोला वतीने शासकीय विश्रामगृह अकोला येथे दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी श्री सम्राट डोंगरदिवे यांनी डॉ.रामकृष्ण डोंगरे यांना पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार केला. यावेळी श्री बलदेवराव पाटील, शिवाजीराव म्हैसने, प्रशांतभाऊ गावंडे, ॲडव्होकेट संतोष भोरे, शेख गुरुजी, प्रमोदजी धर्माळे सहवंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज सेवा समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
गाडगेबाबा यांच्या विचारांवर आधारित फिरते व्यसनमुक्ती केंद्र स्थापन करून समाजामध्ये जनजागृती केली आणि या त्यांच्या कृतिशील कार्याची दखल दिल्ली या ठिकाणी घेण्यात आली आणि म्हणून त्यांना दलित साहित्य अकॅडमी दिल्ली येथे doctor doctor Babasaheb Ambedkar national fellowship पुरस्कार हा डॉ डॉक्टर डोंगरे साहेबांना देण्यात आलेला आहे. हा अत्यंत सन्मानाचा सत्कार या ठिकाणी झालेला आहे आणि आमचं अकोला जिल्ह्याचं कर्तव्य आहे की डॉक्टर डोंगरे साहेबांचा या ठिकाणी सत्कार व्हावा म्हणून मी आदरणीय सम्राट भाऊ शिवाजीराव आणि प्रशांत भाऊ शेख साहेब, डॉक्टर आकरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांना सन्मानित करावं. आणि डॉक्टर डोंगरे साहेबांचा आपल्या पुण्यतिथी महोत्सवामध्ये सुद्धा आपण जाहीर सत्कार करणार आहोत आणि त्यांनी सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे अशी त्यांना विनंती करतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.